हाय, हॅलो, नमस्कार. मी शिवानी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. सो जसं की तुम्हाला माहिती आहे, आम्ही आता आहोत sweden मध्ये आणि sweden मधल्या daily routine, lifestyle आणि व्हिजिटिंग प्लेसेसचे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. आणि अजूनपर्यंत तुम्ही ते बघितले नसतील तर नक्की बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सो आजचा दिवस हा खूप जास्त स्पेशल आहे, कारण आज आहे भारतीय घटनेचे शिल्पकार, विश्वरत्न, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. आणि तुम्हा सगळ्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त खूप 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 शुभेच्छा. तर दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी सुद्धा sweden मध्ये आम्ही डॉक्टर बाबासाहेबांची जयंती सेलिब्रेट करणार आहोत. आणि तुम्ही बघू शकता, घरातल्या घरात आम्ही छान सिंपल असं डेकोरेशन केलेलं आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही बघू शकता इथे हे जे बुक आहे हे आम्ही भारतातून येताना ह्यावेळेस मी आठवणीने आणलं होतं खरं तर. आणि म्हणजे जेव्हा आम्ही मला वाटतं विहारात गेलो होतो तेव्हा हे बुक आणलं होतं, बरोबर. आणि हे बुक बघितल्यानंतर म्हणजे मला खरंच हे बुक वाचायची खूप इच्छा होती. सो ही आहे बाबासाहेबांची आत्मकथा आणि ते बुक मी नक्की वाचणार आहे. तर खरं तर मी आजपासूनच ते बुक वाचायला सुरुवात करणार आहे, कारण आजचा दिवस खरं तर खूप छान आहे. सो चांगल्या गोष्टीची सुरुवात आजपासूनच करणार आहे मी. त्याचा इंडेक्स वगैरे मी वाचला होता, तर मी म्हणले की चला मला हे बुक घ्यायचंच आहे आणि मला वाचायचं आहे. सो मी हे घेऊन आले इथे येताना. आणि जसं की तुम्हाला माहिती आहे की बाबासाहेबांचे विचार आहेत शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. त्यांना वाचनाची खूप आवड होती, पुस्तकांचं प्रचंड वेड होतं आणि याच्यातूनच आपण खरं तर इन्स्पिरेशन घेतलं पाहिजे. आणि खरंच मला असं वाटतं की मी याच्यातून इन्स्पिरेशन घेऊन आता हे बुक वाचणार आहे. तुम्हाला सुद्धा सगळ्यांना मी हे नक्कीच हे सजेस्ट करेल की तुम्ही सुद्धा आजपासून एक का होईना पुस्तक नक्कीच वाचायला सुरुवात करा, जे कुठलं तुम्हाला आवडत असेल. आणि मी तर सजेस्ट करेल बाबासाहेबांबद्दल पुस्तक नक्कीच वाचा. त्यांची पुस्तकं वाचल्यानंतर एक इन्स्पिरेशन मिळतं, मोटिवेशन मिळतं काम करण्यासाठी किंवा तुम्ही जे पण काही काम करत असाल त्याच्यासाठी. सो खरंच तुम्हाला बाबासाहेबांचे विचार, त्यांचं शिक्षण किंवा त्यांच्याबद्दलच्या सगळ्या गोष्टी जाणून घेण्यासाठी अजून मदत होईल. तर मी तर वाचणार आहे, तुम्ही सुद्धा वाचा. सो चला आता आपण बाबासाहेबांना अभिवादन करून घेऊया. मी आणि विक्रांत दोघंही मिळून अभिवादन करणार आहोत. सो चला.
तर आत्ताच आमचं बाबासाहेबांना अभिवादन करून झालं, तुम्ही सगळ्यांनी ते बघितलंच. आणि आता आहे जेवणाची वेळ, जेवणाची तयारी करायची आहे. खरं तर थोडीफार तयारी मी आधीच करून ठेवलेली आहे आणि आता थोडीशी करायची बाकी आहे, ते तुमच्याबरोबर सगळं शेअर करते. सो आजचा खास मेनू आहे तो म्हणजे आमरसपुरी. आणि हे आंबे जे आहेत हे भारतातून खरं तर मागवलेले होते. सो ते आलेले आहेत आता आमच्याकडे आणि आज आमरसपुरीचा मस्त असा बेत असणार आहे बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त. आणि चला पटपट आमरस करून घेते.
हात जोडून.
<laughs> सो आता माझा आमरस तर झालेला आहे आणि जसं मी तुम्हाला म्हटलं की मी ऑलरेडी थोडीफार तयारी करून ठेवली होती, कारण नंतर साडी घालून एवढी सगळं स्वयंपाक करणं थोडंसं अवघड होतं. तर काय काय तयारी करून ठेवलेली आहे, आजचा मेनू काय आहे ते तुम्हाला सांगते. सो सगळ्यात मेन मेनू तर तुम्हाला माहिती आहे आमरस पुरीचा. त्याच्यानंतर त्याच्याच बरोबर आहे इकडे मटार बटाट्याची सुकी भाजी, त्याच्यानंतर इकडे आहे वरण आणि इकडे आहे भात आणि थोडेसे पुरी तळणार आहे. तर पुरी तळल्यानंतर थोडेसे पापड पण मी तळणार आहे. तर येस, हा आजचा मस्त असा मेनू असणार आहे. तर चला पटपट मी करून घेते आणि नंतर मग बोलते तुमच्याशी. सो आत्ताच आमचं जेवण वगैरे झालं आणि म्हटलं की आता छान गप्पा मारूया. खरं तर आमच्या काही आठवणी आहेत ते सांगूया डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त. सो माझं खरं तर सांगायचं झालं ना तर जेव्हा म्हणजे लहानपणापासूनच आम्ही मम्मी पप्पांबरोबर वगैरे सगळे आम्ही मिळून रात्री 12 वाजता पुणे स्टेशनला जायचो.
हो. पुणे स्टेशनच्या इकडे जाणंच आहे तिकडं.
हो, आणि ऑलमोस्ट पुण्यातली सगळीच लोक तिकडे जात असणार, बरोबर की नाही?
<laughs> हो, हो.
सो Bhim जयंतीला आम्ही जायचो तिकडे आणि तो काही माहोल असायचा, बाप रे, खूप छान. म्हणजे तिथलं म्युझिक, आपले भीमगीते, ऑर्केस्ट्रा, त्याच्यानंतर DJ, dance, नाच गाणे इतके असायचे ना. आणि त्याच्यानंतर हे पण असायचे मला वाटतं नाही का, रॅली रॅली पण खूप छान छान असायच्या आणि ते बघून तो खूप छान वाटायचं नाही का.
रॅलीच.
आणि त्या सगळ्या गोष्टी खरं तर आम्ही इथे असताना मिस करतोच. खरं तर भारतीय कुठले पण विशेष दिवस असतील ना तर त्या दिवशी आम्हाला भारताची आठवण येते म्हणजे येतेच, असं येत असते, पण ह्या वेळेस खरं तर खूप जास्त येते.
येते. आणि खरं तर माझ्या वडिलांना खूप जास्त आवड आहे या सर्व गोष्टीची आणि समाजकार्याची. तर त्यांनी आमच्या गावाला सुद्धा एक खूप छान असं विहार स्वतः बांधलेला आहे.
हो.
त्यानंतर प्रकाश आंबेडकर सरांना बोलून तिथे खूप मोठी अशी धम्म परिषद त्यांनी घडवून आणली होती. एक 10 वर्षापूर्वीची गोष्ट आहे ही. पण त्यांना खूप जास्त आवड आहे आणि त्यांच्यामुळेच ही आवड मला सुद्धा आली आहे.
हो.
सो मी सुद्धा ते 10 दिवसाचं विपश्यना शिबिर असं, सो त्याच्यामध्ये सुद्धा मी सहभागी झालो होतो आणि खूप छान तिथे सुद्धा खूप छान म्हणजे जे संस्कार आपल्याला लाभतात, जे बाबासाहेबांचे असेल, गौतम बुद्धांचे असतील, त्यांचे विचार आपल्याला तिथे अजून चांगल्या पद्धतीने समजण्यास मदत होते. सो त्यामुळेच घरामध्ये सुद्धा काही बुद्ध पौर्णिमा असेल किंवा बाबासाहेबांची जयंती असेल, त्या नेहमी अशा फंक्शनला वंदना ही घेतली जाते.
हो.
जसं मी म्हणलं, वडिलांना आणि मम्मीला दोघांनाही खूप जास्त याच्यामध्ये आवड आहे.
तर येस, अशा आमच्या सगळ्या आठवणी होत्या भारतातल्या. आणि sweden मधलं सांगायचं झालं ना तर sweden मध्ये स्टॉकहोम ही जी sweden ची राजधानी आहे तिथे खूप मोठं असं बुद्धविहार आहे आणि आमच्या दोघांचीही इच्छा आहे की तिथे एकदा तरी जाऊन यावं आणि छान नाही का ते बघावं, एकदा बघण्याची इच्छा आहे आमची.
हो.
कधीही आम्ही जेव्हा स्टॉकहोमला जाऊ तेव्हा नक्कीच तिकडे व्हिजिट करू आणि तुम्हाला सुद्धा दाखवू, जेणेकरून तुम्ही सुद्धा बुद्धविहार तिथला sweden मधला बुद्धविहार बघू शकता. येस, असं होतं आमचं आजचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीचं सेलिब्रेशन. आणि पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या खूप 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 शुभेच्छा.
तुम्हा सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा.
आणि तुम्हाला आमचं सेलिब्रेशन कसं वाटलं हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.